श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघास 12,19,000चा नफा. संघाची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळी मेळीत संपन्न. संघाच्या मयत सभासदांना अंत्यविधी निधी देण्याची संघाची घोषणा. निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये ग्रामस्थ नागरिकांना आर्थिकरित्या बळकट बनवण्यासाठी बँकेच्या स्वरूपामध्ये कार्यरत असलेल्या श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाला 31 मार्च 2025 अखेर 12,19,257 रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती संघाचे चेअरमन श्री मैनुद्दीन संदी यांनी दिली. तसेच संघाच्या प्रगतशील वाटचालीस कारणीभूत असलेल्या संघाचे मार्गदर्शक, हितचिंतकांना, ठेवीदार, खातेदार, कर्जाचे वेळेत परतफेड करणारे कर्जदार आणि पारदर्शक कारभार पाहणाऱ्या संघाच्या कर्मचारी शुभेच्छा दिल्या.
अहवाल साल अखेर सर्व खर्च वजा जात रुपये 12,19,257 रुपये 60 पैसे इतका निव्वळ नफा झाला आहे. मागील सालापेक्षा 4,74,000 रुपये 650 रुपये इतका नफा वाढ झाला आहे. संस्थेच्या संचालक मंडळाने सन 2023-24 सालच्या शेअर भांडवलावर रुपये 12% प्रमाणे लाभांश देण्याची शिफारस केली असून वार्षिक सभेच्या मंजुरीनंतर देण्यात येईल.
यावेळी संघाने मयत सभासदांना अंत्यविधी निधी देण्याची घोषणा केल्याने मयत सभासदांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करून संघाने सामाजिक बांधिलकी जपली आहे, असे मनोगत सभेचे प्रमुख पाहुणे भोज गावचे ज्येष्ठ वैद्य डॉक्टर बी. ए. माने यांनी व्यक्त केले.
9 सप्टेंबर रोजी संघाच्या कार्यालयामध्ये पार पडलेल्या सभेमध्ये उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून सभेस चालना देण्यात आली. स्वर्गीय आमदार काकासाहेब पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संघाचे संचालक श्री चेतन परीट यांनी उपस्थितांचे स्वागत केले. संघाचे मार्गदर्शक श्री लक्ष्मणराव हिंदळकर यांनी प्रास्ताविक करून आपले मनोगत मांडले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. MBBS उत्तीर्ण श्री अक्षय विजय पाटील, पत्रकार श्री रंगराव बन्ने यांचा सत्कार करण्यात आला. संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक श्री राजू कुरुंदवाडे यांनी जमा खर्च ताळेबंदी पत्राचे वाचन करून सर्वांची मंजुरी घेतली. कॅशियर श्री प्रमोद पाटील यांनी लाभ विभागणी पत्रकाचे वाचन केले. तसेच संचालक श्री इंद्रजित हिंदळकर यांनी सर्वांचे आभार मानले. एकंदरीत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेल्या संघाच्या वार्षिक सभेमध्ये संघाचे व्हाईस चेअरमन श्री शिवाजी साळुंखे, संचालक संकेत माने, अण्णासाहेब दुर्गे, विश्वनाथ बुर्जी, तुकाराम चव्हाण, सुरेंद्र पाटील, सौ कल्पना कुरुंदवाडे, सौ शालन पाटील, क्लार्क महावीर आवटे, औदुंबर शिंदे, राजेंद्र बाबर यांच्यासह ठेवीदार, खातेदार तसेच संघाचे हितचिंतक उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.